नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला जर ही कोणती मिठाई वाटत असेल तर नाही, ही कोणतीही मिठाई नाही, हा आहे Mango रवा केक. करायला अगदी सोपा आणि टेस्टलाही अप्रतिम लागतो. लहान मुले तर अगदी आवडीने खातील एवढी ही मस्त recipe आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 4 टेबलस्पून तेल. तेलाऐवजी तुम्ही ते तूप किंवा बटर देखील वापरू शकता, फक्त ते तुम्हाला वितळवून घ्यायचं आहे. 1/4 कप दही. दही आंबट नसावं, शक्यतो ताजं दही वापरा इथे. अर्धा कप पिठी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुम्हाला जसं गोड हवं तसं तुम्ही ते साखरेचं प्रमाण वाढवू शकता. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही इथे मोठी साखर मिक्सरला बारीक करून तुम्ही ती इथे वापरू शकता. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव झालं पाहिजे. इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 1 कप आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे. आंब्याचा गर मी काढून घेतला आहे आणि फक्त तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आंबा गोड असावा चवीला. याच्यामध्येच घालणार आहे मी 1 कप बारीक रवा. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरला फिरवून तो तुम्ही इथे वापरू शकता. हे आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही गाठी गुठळी राहणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित एकसारखं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता आपण हे झाकण ठेवून 10 मिनिटं रवा भिजण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांड्यात आपण प्रीहीट करायला ठेवून देऊयात. मी इथे पातेलं घेतलेलं आहे. पातेल्याच्या आतमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवणार आहे, कारण की आपण हा केक वाट्यांमध्ये बनवणार आहोत. वाट्या याच्यामध्ये व्यवस्थित बसतील यासाठी मी ही प्लेट ठेवलेली आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला मीडियम गॅसवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कढई देखील वापरू शकता. 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण रवा कितपत आपला फुलला गेला आहे ते पाहून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता रवा आपला छान असा भिजला गेला आहे. हे मिश्रण थोडंसं मिक्स करून घेत आहे आणि हे मिश्रण मला थोडंसं घट्टसरही वाटत आहे. तुम्ही इथे बघू शकता पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहे मी थोडीशी वेलची पावडर. वेलची पावडरऐवजी तुम्ही ते व्हॅनिला इसेन्ससुद्धा वापरू शकता. आणि 1 टेबलस्पून दूध घालत आहे.
आणि हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण रेसिपीसाठी आपण फक्त इथे 1 टेबलस्पून दुधाचा वापर केलेला आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण की आपण इथे आंब्याचा गर देखील वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला दूध इथे कमी लागलेलं आहे. जर तुम्ही विदाऊट आंबा हे केक बनवत असाल तर तुम्हाला इथे दूध थोडंसं जास्तही लागू शकतं. याच्यामध्ये घालत आहे मी 1 चमचा इनो. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा देखील वापरू शकता. इनोवरती थोडंसं दूध घालायचं आहे, म्हणजे लगेचच इनो ॲक्टिव्ह होतो आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर जास्त वेळ मिश्रण बाहेर ठेवायचं नाही, लगेचच ते टीनमध्ये काढून घ्यायचं आणि बेक करायला ठेवून द्यायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे वाट्यांमध्ये काढून घेऊया. आज आपण हा केक या वाट्यांमध्ये बनवणार आहोत. यासाठी मी ते ह्या स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत, ज्या आपल्या घरी असतात त्याच वाट्या मी इथे घेतलेल्या आहेत. वाट्यांना मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या वाट्यांमध्ये आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही ते बटर पेपर देखील वापरू शकता. जर तुमच्याकडे कपकेकचे जर छोटे टीन असतील तर ते देखील तुम्ही ते वापरू शकता, पण सगळ्यांकडेच असे कपकेकचे टीन छोटे छोटे नसतात, त्यामुळे मी इथे आपल्या घरी असणाऱ्या वाट्याच वापरलेल्या आहेत, त्या सगळ्यांकडे उपलब्ध असतात आणि त्यामध्ये आपण सहज असा केक हा बनवू शकतो. थोडंसं आपल्याला अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे आणि वरून मी थोडेसे असे पिस्त्याचे काप घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वरून घालू शकता किंवा टुटी फ्रुटी घातली तरीही चालेल, पण पिस्ता दिसायला खूप छान दिसतो म्हणून मी ते पिस्त्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला हा केक वाट्यांमध्ये बनवायचा नसेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या केकचा जो मोठा टीन असतो त्याच्यामध्येही तुम्ही हा केक बेक करून घेऊ शकता. इथे आपलं हे मिश्रण वाट्यांमध्ये भरून तयार झालेलं आहे. आता आपण हे केक बेक होण्यासाठी ठेवून देऊयात. पातेलही छान प्रीहीट झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण या एक एक वाटी करून ठेवून देऊयात. हा केक आपल्याला 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. वेळेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो, कारण की प्रत्येक गॅसची फ्लेम ही कमी जास्त असू शकते, त्यामुळे 15 मिनटं झाल्यानंतर चेक करायचं आहे आणि केक जर नसेल शिजला तर तुम्हाला थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचा आहे. 20 मिनटं झालेली आहेत. इथे मी केक बेक झाला आहे का ते चेक करत आहे. सुरीच्या साहाय्याने मी हा केक बेक झाला आहे का ते पाहणार आहे. सुरी एकदम क्लीन आलेली आहे. केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. बाहेर काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हा डीमोल्ड करून घ्यायचा आहे.
इथे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी हा केक वाटीमधून डिमोल्ड करून घेत आहे. तुम्ही ते बघू शकता की मस्त असा केक आपला निघाला आहे. अगदी मऊ लुसलुशीत केक आपला तयार झालेला आहे आणि चवीलाही तेवढाच अप्रतिम लागतो. एकदा ही recipe घरी नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही recipe घरी एकदा नक्की करून पहा. तुम्ही ते बघू शकता की ते मस्त केक आपले तयार झालेले आहेत. हा केक बनवण्यासाठी मला फक्त 20 मिनटं लागलेली आहेत. केक बेक होण्याचं जे टायमिंग आहे ते मी ते सांगत आहे. फक्त 20 मिनटं लागलेली आहेत बेक होण्यासाठी. मी ते तुम्हाला हा एक केक कट करून देखील दाखवते. तुम्ही ते बघू शकता की ती सहज हा कट झालेला आहे आणि आतून जाळीही किती मस्त झालेली आहे. लहान असो किंवा मोठे सगळ्यांनाच हा केक खूप आवडेल. खरंच खूप मस्त आणि टेस्टी recipe आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर त्यांना तर हा नक्की आवडेल. recipe आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.